तालुक्याच्या महिला जिल्हा तालुका अध्यक्षा की ज्यांच्या अ, खरोखर अथक अशा परिश्रमाने अ, या ठिकाणी या सुंदर अशा शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि ताईंनी खरोखर रात्रंदिवस झटून अ, सुंदर असं सुंदर असं ठिकाण निवडून या अ, शिरसोली गावातील अ, रुग्णांना ही सेवेची संधी उपलब्ध करून दिली आहे. अ, त्याबद्दल ताई तुम्हाला अ, धन्यवाद सा- करतो आणि आपण शिबिराबद्दल थोडक्यात माहिती सांगा. काय?
अ, सर्वांना जय भीम. आम्ही आमचं ठरलेलं होतं की आम्ही अ, रविवारी घ्यायचं, पण आरोग्य दिवस होता, त्यामुळे आम्ही अ, सात एप्रिलला ठेवलं. आणि आमच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा, भारतीय बौद्ध महासभेच्या पहिल्या जिल्ह्याच्या अध्यक्षा अ, प्रियंकाताई अहिरे यांनी आम्हाला अ, त्याची संधी उपलब्ध करून दिली आणि नरवाडे सरांनी एक अ, म्हटल्याबरोबर त्यांनी होकार दिला आणि त्यांच्या सर्व टीमने येऊन अ, ल- म्हणजे आम्ही याच्या अगोदर हजेरी लावून अ, कार्यक्रमाची सुरुवात आणि आरोग्य चिकित्सक अ, सुविधा उपलब्ध करून दिल्या. आम्ही भारतीय बौद्ध महासभा तालुक्याच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करते आणि शिबिराला शुभेच्छा देते. जय भीम, नमो बुद्धाय.
भारतीय बौद्ध महासभा वर्षभर विविध प्रकारचे शिबिरं राबवत असते. त्यापैकी श्रामणेर शिबिर असेल, अ, बाल श्रामणेर शिबिर असेल, महिला उपासिका शिबिर असेल, युवा युवती प्रशिक्षण शिबिर असेल, अ, बेरोजगार व- शिबिर असतील किंवा हे आरोग्य शिबिर असतील. त्यापैकीच हे एक आरोग्य शिबिर खरोखर अ, जळगाव तालुक्याने व जिल्ह्याने अ, या ठिकाणी आयोजन करून अ, स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. मी या ठिकाणी सर्व आयोजकांना अ, धन्यवाद देतो, मंगल कामना देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.